राम राम शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तुम्ही अनुदान पाहिलं असेल मित्रांनो, vihir anudan, ठिबक अनुदान, पुनर्विहीर अनुदान किंवा पाईपलाईन अनुदान किंवा गायगोट अनुदान, प्रत्येक प्रकारचं अनुदान असतं. तसंच मित्रांनो बोरिंग अनुदान. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आम्ही घेऊन आलो आहे आज बोरसाठी अनुदान, 50% अनुदान. बऱ्याचशा शेतकरी मित्रांना माहीत नाही की बोरसाठी 50% अनुदान भेटतं. होय मित्रांनो, बोरसाठी मिळतं 50. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही की बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना अंतर्गत महा DTP पोर्टलवर bore अनुदान आहे मित्रांनो. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही. यांच्या महा DTP मार्फत शेतकऱ्यांना मिळतं 50% अनुदान. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही की अनुदान भेटतं. महा DTP पोर्टलवर जाऊन चेक करा, प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान आहे, 50% अनुदान आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना माहीतच नाही की बोरिंगसाठी सुद्धा अनुदान भेटतं. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत होतं की ठिबकसाठी अनुदान भेटतं, पाईपलाईनसाठी अनुदान भेटतं, शेततळ्यासाठी अनुदान भेटतं, पण बोरिंगसाठी अनुदान भेटतं बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही. होय मित्रांनो, बोरिंगसाठी सुद्धा अनुदान भेटतं. बिरसा मुंडा यांच्या योजनेमार्फत शेतकऱ्यांना अनुदान भेटतं. तर त्यासाठी शेतकरी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा लागतो, त्याच्याकडे 40 गुंठ्याच्या वर जमीन असावी लागती, त्या वेळेस योजनेचा लाभ घेता येतो. आणि काही त्याच्या अटी मित्रांनो, अटी म्हणजे कसं आहे की सातबाऱ्याला आपली विहीर नसावी. जर सातबाऱ्याला विहीर असेल तर आपल्याला अनुदानाचा फायदा घेता येणार नाही. त्यासाठी हे स्कीम म्हणजे जे अल्पभूधारक शेतकरी आहे त्यांच्यासाठी ही स्कीम आहे. जे शेतकऱ्यांकडे मोठे मोठे शेतकरी आहेत त्यांसाठी अनुदान नाही आहे. जे छोटे शेतकरी आहे की त्यांच्याकडे 1 एकर जमीन आहे, 1 एकरच्या वर जमीन आहे, त्या शेतकऱ्यांसाठी हे बिरसा मुंडा महा DTP मार्फत 50,000 रुपये अनुदान आहे शेतकऱ्यांसाठी. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही, 50,000 रुपये अनुदान भेटतं. आता उन्हाळा चालू आहे, मार्च एप्रिल मेचा महिना आहे आणि ह्या महिन्यामध्ये बरेचसे शेतकरी संधीचा फायदा घेत आहे, संधीचं सोनं करून घेत आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा संधीचं सोनं करून घ्या. त्यासाठी रहिवासी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा लागतो, 1 एकरच्या वर जमीन असावी लागती.
तर ह्या गोष्टींचा अनुदान घेता येतं. तुमच्याकडे जर तुम्हाला बोरचा आनंद घ्यायचा आहे किंवा 50,000 रुपये अनुदान घ्यायचं आहे तर तुमच्या सातबाऱ्याला विहीर नको, तर तुम्हाला ह्या विहिरीचा अनुदानाचा फायदा घेता येईल. 50,000 रुपये बोरचा अनुदानाचा फायदा घेता येईल. तर बरेचसे शेतकरी मित्र आहे की ते त्यांना अनुदान माहीतच नाही की महा DTP पोर्टलवर बिरसा मुंडा यांच्यामार्फत 50,000 रुपये अनुदान भेटतं. होय मित्रांनो, 50,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान आहे, पण त्याच्या काही अटी आहे, काही शर्ती आहे. त्यासाठी तुम्हाला जर फॉर्म भरताय तुम्ही तर त्यासाठी तुम्हाला कृषी अधिकाऱ्याकडे त्यांचा फॉर्म लागेल, त्यांची शिफारस लागेल. तुमच्या सातबाऱ्याला विहीर नको, काही त्रुटी आहे त्याच्यामध्ये. काही शेतकऱ्यांना जे विहीर असेल, बोरवेल लावेला असेल त्या शेतकऱ्यांना अनुदानाचा फायदा घेता येणार नाही मित्रांनो. महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला जर बोर करायची आहे तर तुम्हाला तलाट्याकडून कागदपत्र घ्यावे लागतील, सातबारा घ्यावा लागेल, काही तुम्हाला आधार कार्ड लागेल, एकूण जमिनीचा दाखला लागेल आणि काही त्रुटी आहे की कृषी अधिकारी असेल, तलाठी असेल, यांची कृषी अधिकारी असेल यांची शिफारस लागेल. आणि तुम्हाला घ्यायची काळजी म्हणजे तुमच्या वावरात बोर नको. जर पहिला ट्यूबवेल असेल तर तुम्हाला स्कीमचा आनंद घेता येणार नाही. हा अल्पभूधारक शेतकरी त्यांच्यासाठी अनुदान आहे मित्रांनो. हे जे मोठे शेतकरी त्यांच्यासाठी अनुदान नाही आहे, त्यांना फॉर्म भरायचा नाही आहे. जे छोटे अल्पभूधारक शेतकरी त्यांच्यासाठी बिरसा मुंडा योजनेअंतर्गत महा DTP पोर्टलवर त्यांच्यासाठी बोरिंगचं अनुदान आहे, 50% अनुदान आहे मित्रांनो. बरेचसे शेतकरी फायदा घेत आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना बोरिंगवर अनुदान आहे हेच माहीत नाही. तर तुम्हाला त्यासाठी बोरिंग वावरात नको आहे. जर तुमच्या वावरात सातबाऱ्याला बोरिंग नसेल, विहीर नसेल तर तुम्हाला आनंद घेता येतोय, बोरिंगचा फायदा घेता येतोय, 50% अनुदानाचा फायदा घेता येतोय मित्रांनो. जर तुमच्या सातबाऱ्याला बोर नसेल तर त्वरित तुम्ही महा DTP पोर्टलवर जाऊन फॉर्म भरून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला 50,000 रुपयाचा आनंद घेता येईल आणि अनुदानाचा फायदा घेता येईल. आणि आता मार्च एप्रिल महिना चालू आहे, आता मार्चची 25 तारीख आहे, तर तुम्हाला आता बोरिंगचा सीझन चालू आहे की आता प्रत्येक तुम्हाला गाड्या फिरताना दिसतील मित्रांनो. तर बरेचसे शेतकरी या योजनेचा फायदा घेत आहे, बरेचसे शेतकऱ्यांना माहीत नाही. आणि जर तुम्हाला योजनेचा फायदा घ्यायला असेल तर तुम्हाला अल्पभूधारक शेतकरी तुम्ही असणे गरजेचं आहे. तुमच्या सातबाऱ्याला विहीर नको, बोर लावलेली नको, तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येईल मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जसं आपण विहीर अनुदान असते त्या विहीर अनुदानावर पाहणी होते त्या प्रकारे तुम्हाला नोट कॅमवर जी जागा ज्या जागी तुम्हाला बोर करायची त्या जागेचा तुम्हाला फोटो घेणे गरजेचं आहे. तुम्हाला बरेचसे असे डॉक्युमेंट आहे, एकूण जमिनीचा दाखला घेणं गरजेचं आहे, काही तलाट्याची शिफारस असेल, कृषी अधिकाऱ्यांची शिफारस असेल ते घेणे गरजेचे आहे. तर ते त्यांच्या आधारे तुम्हाला 50,000 रुपये अनुदान घेता येईल मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल, अनुदानांचा फायदा घेता येईल मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला चॅनलला जर सबस्क्राईब करेल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. धन्यवाद.